मित्रांनो, हे बैलगाडी क्षेत्र आहे ना, एक अं, मला वाटते दोन तीन चार असं नाही तर सगळ्यांच्या मिळून अं, ज्यावेळेस माणसं हे करतात ना सगळं सहकार्य, त्यावेळेस ही बैलगाडी क्षेत्र उंचावत असतं आणि बैलगाडी क्षेत्राचं नाव होत असतं आणि यश मिळत असतं. बैलगाडी मालक असतील किंवा चालक असतील. आणि आज मेन महत्वाचा पाया म्हणतात का नाही, तो पाया म्हणजे आपले धनावडे बापू. बैलगाड्या एका दुरीत सुटणार आणि कितीही कालवा असला काय असला तरी कुणावर अन्याय होणार नाही. आज अ, बापूंचा वाढदिवस आहे, तर आज बापूंच्या कुठनं जाणून घेऊया ह्या क्षेत्रात काय काय शिकले आणि काय काय बघाय भेटलं, वेगळं काय झालं त्यांच्या आयुष्यात बदल. बापू, आज अ, पहिल्यांदा तुमचा आता वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
सगळ्यात धन्यवाद.
ह्या क्षेत्रात अ, किती वर्ष झालं बापू तुम्ही?
मी तीस ते पस्तीस वर्ष झालं झेंड्या इथं आहे, काम करतो झेंड्याचं.
हम्म.
हम्म.
आता बापू ह्या क्षेत्रात पस्तीस वर्ष घालवायची म्हणजे आता आमचं वयच तेवढं आहे पस्तीस वर्ष, तुम्ही त्यात नुसते.
मी लहान होतो, आमच्या कोरेगावच्या यात्रेत लहान होतो मी, लहान लहान होतो.
हम्म.
आमच्यातले मी धनवडे बर्गे मंडळी सगळे त्यांनी त्यांनी एवढा मला हे केलं, म्हणजे तू टाक झेंडे बघू काय होईल ते. त्यांनी आपल्याला हे केलं. तेव्हापासून मी लहानपणापासून झेंडा टाकत होतो. पहिले दोन हाताने टाकायचो. त्याची कलियुग बदललं की एका हातावर आलं, म्हणजे स्पीड झालं, कलियुग स्पीड चाललं ते एका हातावर. पहिली माणसं कशी थांबायची, दोन झेंडा अशी उभं राहायची, बैलगाडीवाली पहिली थांबायची. तेव्हा कधी पाच किंवा सहा गाड्या लईतले शेवट सहा गाडी, तेवढ्या ह्याच्यात दोन झेंडा थांबवून. आता दहा दहा गाड्या, कलियुग आले, लगेच चटकीपट ही लागतं.
आता बापूंनी सांगितलं कलियुग आलंय, कारण कलियुगामध्ये तुम्हाला माहित आहे कुणाचं सत्य होतं आणि कुणाचं खरं होतं आणि कोण वर जातं. तर बापू, त्या जुन्या काळातल्या ह्याच्यात आणि आता कलियुगाच्या युगात काय बदल काय जाणवते ते?
नाही, लय फरक आहे. तवाची बैलवाची शांती, आताच हीच. आता पहिलेच सुट्टी मेकर कसं आपण कसं या आले की बाबा हो, बघा त्याची बी गाडी सरळ आहे का, माझी बी गाडी सरळ आहे का, मग टाका झेंड, अशी पहिली माणसं म्हणते. आता नाही, सुट्टी मेकर पहिला पुढे ओढतोय आणि मग बापूचा हातोड खातोय.
हम्म.
याचा उपयोग काय आहे मग?
हम्म.
असं कलियुग आहे ते.
पण बापू, तुम्ही एवढं हसूड मारता, सगळं करता, एवढं दिवसभर जीवाचं रान करत असता, तरी देखील बदल जाणवत नाही ती का?
नाही, आता बदल झाला गावात मला, म्हणजे आता फरक पडला. मी आता मैदानावर केली का नाही, माणसं मी हात केला की मागा मागं मागं वळते, ती त्यांना खपत नाही की बापूंना खपत नाही की आपली एका रुची रेषेत उभं राहावं आणि जाते. तर बा बैल बाई थोडीशी ताकद होण्याची, त्यांना बी आवरणार नाहीत ना, तेव्हा थोडंसं दबावे लागतं असं आहे ना.
हम्म. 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 म्हणजे मित्रांनो बघा, बापूंचं बी म्हणणं बरोबर आहे, कारण सुट्टी मेकरांची पण काही चुकी नसते. शेवट ते मुका जनावर आहे, ताकद असते. शर्यतीचं बैल म्हणले की ताकद आली त्याला, त्यामुळे त्याला जरा उभं राहायला वेळ लागतो. ते बापू पण समजून घेतात आणि ज्यावेळेस सगळ्या गाड्या समान राहतात त्यावेळेसच बापू झेंडा टाकतात. बापू, आता या क्षेत्रात सगळ्यात जास्त जर या क्षेत्रात जर उंचावलं असेल नाव झेंडा पंच म्हणून, तर राजेंद्र बापू धनावडे कोरेगाव म्हणले की लहान मुलगा देखील ओळखतो की बापू आहेत.
हम्म. हो हो मी कसं आहे, एखाद्या मी आता खेडेगाव जत्रेला गेलो, बा- ही जी म- मित्रांना जेवा बोललो, पोरग लहान पोरग म्हणतो बघ बापू आली, म्हणजे असं म्हणजे इतकं मी मला प्रेम मिळालंय.
हम्म.
आता बापू तसं म्हणा गेलं ना तुम्हाला तर या झेंडा टाकण्याचा बाबा पैसा, तुमची शेती जमीन सगळे प्रॉपर्टी भरपूर आहे.
भरपूर आहे मला, भरपूर आहे. मी कष्टानं कमावलं, सगळं भरपूर आहे, सगळं सुखी आहे मी.
हम्म.
आणि या नंदीनं मला आज अनेक आशीर्वाद मोठा दिलाय आणि या अख्ख्या महाराष्ट्रानं मला एवढं हे केलंय, लय म्हणजे लय प्रेम मला दिले.
हम्म. बापू आता तुमचं सगळं हे घरचं सांभाळून हे झेंडा पंच व्हायचं क्षेत्र ही बापूंना कंटिन्यू मित्रांनो कॉल आहेत, सगळं हे क्षेत्र पण तुम्ही हँडल करताय, घरचं पण हँडल करताय, काय या मागचं काय म्हणजे हे काय आहे?
नाही नाही, कष्टाची आहे, प- कुठल्याही माणसानं कष्टाची भूमिका घ्यावी, लांडे लांबाडे करू नये, कष्टाची भूमिका घेऊन आपलं हे करावं, तेव्हा त्याचा सुखी संसार चालला.
हम्म. हम्म. म्हणजे अं, थोडक्यात अं, माणसानं कष्ट करत राहिलं पाहिजे, यश भेटणार.
त्याला कधी बी तुम्ही प्रामाणिक वावरलं की तुम्हाला क- हे आहे.
हम्म.
म्हणजे एखाद्या चुकीत गावला की तुम्हाला देव माफ नाही, त्याला आहेच हे होणार.
हम्म. हम्म. बापू आता या क्षेत्रात ना तुम्ही आज सकाळी इथं आला मैदानावर, आज सकाळपासून किती जणांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा किती जणांनी दिल्या?
मला असं वाटत नव्हतं की एवढं मला मोठं प्रेम मिळेल.
हम्म.
रात्री बारा वाजेपासून फोन चालू होतं, ते आत्तापर्यंत फोन चालू आहे. ती इतकं मला म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात मला आनंद आणि इतकं प्रेम केलंय मला वाटत नव्हतं की माझं ही आज आनंदाचा आसू आहे, एवढं मला प्रेम दिलंय.
हम्म. मित्रांनो मित्रांनो बापूंच्या अंगावर काट्या आला आणि माझ्या पण अंगावर शहारे आलेत, त्यांच्या डोळ्यातून पाणी येतं. ही पाणी काय येत असतं, ज्यावेळेस एखादा माणूस मोठं कार्य करत असतो ना आणि त्याला लहान मुलापासून ती महिला वर्ग असतील किंवा अं, मोठे इथले जुने जाणते सर्वसामान्य बैलगाडी मालक असतील, एवढ्यांचं प्रेम भेटत असतं ना, त्यामुळे हे सगळे डोळ्यातले आनंदाचा आश्रय असतात. आत्ता पण कॉल आलाय बापूंना आणि कॉल चालू आहे. तर अं, बघा मित्रांनो, असं हे कॉल चालू असतात बापूंना.
धन्यवाद धन्यवाद.
आणि बापूंनी जे या क्षेत्रात बदल बदल घडवलाय तो खूप मोठा बदल घडवलाय. बापू तुम्ही आला ना या क्षेत्रात, हे बैलगाडी क्षेत्र लय खूप उंचावर गेलं.
नाही, चांगलं आहे की बा. असं मीच एकटा मी म्हणून नाही झेंडा, असं प्रत्येक गावात झेंडा होणार व्हावं आणि स- ही आपली परंपरा आयुष्य म्हणजे परंपरा आपली पुढे अशी चालावी असं माझं म्हणणं आहे.
बापू आता नवीन झेंडा पंच तयार, कारण तुमच्या पण पाठीमागं कुणी जागा चालवली पाहिजे. नवीन झेंडा पंच तयार करण्यासाठी काय काय त्यांना शिकलं पाहिजे?
नाही नाही, त्यानं सगळं व्यवस्थित येऊन लक्ष देणं, हे करणं, बघणे बिगणे व्हायचं, हा सुट्टी मेकरनं बी आपलं लक्ष ठेवून आपलं काम करणे, त्याला काय आहे असं आहे ना.
हम्म. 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 तर बापू आता तुमचा जास्त वेळ घेत नाही, तुम्हाला अजून यश भेटावं, अजून तुमचं नाव सगळ्या भारतात व्हावं, जगात व्हावं ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.